नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. अपक्षांना निवडून देणे धोक्याचे. सूर्य पश्चिमेला उगवेल, पण उद्धव ठाकरेंचा निर्णय बदलणार नाही. जयंत पाटलांनी विशाल पाटलांच्या जखमेवर मीठ चोळलं. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, आम्ही अमरावतीमध्ये नवनीत राणांना पाठिंबा दिला. निवडून आल्यानंतर तिसऱ्या दिवशी भाजपाच्या दारात जाऊन बसल्या. त्यामुळे अपक्षांना निवडून देणे फार धोक्याचे आहे. कधी कुठे जातील याचा पत्ता नाही, असे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील म्हणाले. सांगलीच्या महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ सांगलीत सभा पार पाडली. यावेळी ते बोलत होते. यावेळी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत, काँग्रेस नेते विश्वजित कदमही उपस्थित होते. त्यावेळी जयंत पाटील म्हणाले की, ज्याला फुले शाहू आंबेडकरांचा विचार मान्य आहे त्यांनी जातीवादी शक्तीविरोधात लढताना चंद्रहार पाटलांसोबत उभे राहायला पाहिजे. सांगलीची जागा काँग्रेसने शिवसेनेला का दिली असा सवाल मी विचारू शकतो, पण हा निर्णय झालाय, ताकदीने त्यांच्या मागे उभा राहायचंय. उद्धवजींचा एकदा निर्णय झाला की सूर्य एकदा पश्चिमेला उगवेल, पण ते निर्णय बदलणार नाहीत. संपूर्ण देशात सामान्य माणूस भाजपा विरोधात आहेत, त्यांची भावना सामान्य लोक व्यक्त करत आहेत. महिनाभरापूर्वी चित्र वेगळं होतं, पण जेव्हा महाराष्ट्र उद्धव ठाकरेंचे दौरे सुरू झाले, उद्धवजींच्या सभा सुरू झाल्या, पवारसाहेब पायाला भिंगरी बांधून महाराष्ट्रात फिरू लागले, तसा महाराष्ट्र या दोघांच्या पाठीमागे उभा राहू लागला. तसंच चित्रही निर्माण झालं. मराठी माणसाने तयार केलेले महाराष्ट्रातील दोन पक्ष फोडण्याचं प्रायश्चित्त भारतीय जनता पक्षाला द्यायचं, हा निर्धार मराठी माणसाने महाराष्ट्रात केला. आज मी आपल्यापुरतं सांगत नाही, असंही जयंत पाटील म्हणाले. जयंत पाटील पुढे बोलताना म्हणाले की, राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेस आणि काँग्रेस आम्ही सर्व मित्र पक्ष हात घालून काम करतोय. अपवाद फक्त सांगलीचा आहे. हा मतदारसंघ काँग्रेस आणि शिवसेनेच्या चर्चेमधील सेनेकडे गेला. शिवसेनेने डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली. हा पक्षाचा निर्णय आहे, आघाडीचा निर्णय, एकट्या शिवसेनेचा निर्णय नाही. एकदा पक्षाला जागा गेल्यानंतर, निर्णय जाहीर झाल्यानंतर त्यावर चर्चा न करता भाजपाला पराभूत करण्यासाठी नवीन चेहऱ्यामागे उभं राहिलं पाहिजे, असं आवाहनही पाटील यांनी केलेलं आहे. मित्रांनो, जयंत पाटील आणि विशाल पाटील यांच्यामध्ये जे काही युक्तिवाद सुरू झालेले आहे त्याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.